नव्याने फुलणार Dhairya आणि Saaviची मैत्री, अथर्वचा लागणार शोध. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. Saavi Dhairyच्या नात्यात दुरावा सुद्धा बघायला मिळाला, पण त्यानंतर आता फायनली दोघांचं नातं नव्याने सुरू होताना दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे अथर्व गायब आहे आणि त्याचा शोध चाललेला आहे. या सगळ्यातच Saavi आणि Dhairya एक होतात अथर्वला शोधण्यासाठी. तेव्हा दोघंही एका स्कूटीवरून अथर्वला शोधण्यासाठी निघतात आणि तेव्हा मात्र Dhairya Saaviचा हात पकडतो आणि स्वतःच्या हातावर ठेवतो आणि तिला म्हणतो की Saavi घट्ट पकडून बस, आता मात्र आपण अथर्वला शोधूनच राहायचं आणि त्याला काही सुद्धा होऊ द्यायचं नाही. त्यानंतर Saavi सुद्धा अथर्वच्या जवळ येते. दोघंही एकाच गाडीवरून त्या गाडीपर्यंत पोहोचतात ज्या गाडीत अथर्वला किडनॅप केलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र एकीकडे Dhairya गुंडांशी लढतोय तर दुसरीकडे Saavi अथर्वला त्यांच्या तावडीतून सोडवण्यासाठी प्रयत्न करताना दिसते. ती अथर्वला म्हणते की अथर्व तू घाबरू नकोस, आता Saavi आलेली आहे तुला वाचवण्यासाठी म्हणून. तर इकडे अथर्व भेटतो आणि अथर्वला मिठी मारून Saavi खूपच इमोशनल होते. तिकडे Dhairyनेही सगळ्या गुंडांना आपल्या ऍक्शनने पळवून लावलेला आहे आणि Saaviला इमोशनल होताना बघून Dhairya सुद्धा भावूक झालेला आहे. तर या सगळ्यामध्येच आता Saavi आणि Dhairyचं नातं नव्याने फुलणार आहे, त्यांच्यातली मैत्री नव्याने फुलणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा ट्रॅक दोघांच्या आयुष्यात काय नवीन वळण घेऊन येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.